नायजेरियाच्या ईशान्य भागातील बर्नोमध्ये लष्कराच्या तळावर आत्मघाती हल्ला करण्यात आला, ज्यामध्ये 27 जवानांना आपले प्राण गमवावे लागले. इस्लामी अतिरेक्यांनी हा हल्ला घडवून आणल्याची सूत्रांची माहिती आहे. नायजेरियाच्या ईशान्य भागातील बर्नोमध्ये लष्कराच्या तळावर आत्मघातकी हल्ला करण्यात आलाय, ज्यामध्ये 27 जवानांना आपले प्राण गमवावे लागले. नायजेरियन जवानांनी गेल्याच आठवड्यात 79 अतिरेक्यांना आणि संशयित अपहरणकर्त्यांना मारलं होतं. त्यानंतर प्रतिहल्ला म्हणून अतिरेक्यांनी लष्करी तळाला लक्ष्य केल्याचं समजतंय. 27 जवानांमध्ये एका कमांडिंग ऑफिसरचाही समावेश असल्याचं देखील वृत्त आहे. हा हल्ला नायजेरियन जवानांनी गेल्याच आठवड्यात 79 अतिरेक्यांना मारले होते आणि संशयित अपहरणकर्त्यांनीच मारले होते, त्याचाच परिणाम असल्याचं बोललं जात आहे. गेल्या दशकभरात ईशान्येकडील इस्लामिक अतिरेक्यांकडून सुरू असलेल्या बंडखोरी आणि वायव्येकडील विविध सशस्त्र गटांनी केलेल्या प्रतिहल्ल्यात प्रतिहल्ला म्हणून लष्करी तळाला लक्ष्य केलं गेलं. नायजेरियन सैन्यातील एका अधिकाऱ्यानं सांगितलंय की हल्ल्याच्या वेळी अंधार दाटला होता, त्यामुळे सैनिकांना आजूबाजूचं काही दिसू शकलं नाही. सध्या बऱ्याच सैनिकांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. इस्लामिक स्टेट वेस्ट आफ्रिका प्रांतातील कुख्यात किल्ला टिम्बक्टू ट्रायंगलमध्ये हा आत्मघाती हल्ला करणाऱ्या बॉम्बरनं स्फोटकांचे भरलेले वाहन शुक्रवारी रात्री दाट झाडीत लपवून ठेवले होते. संधी मिळताच ते वाहन नायजेरियन सैन्याच्या ताफ्यावर धडकले. जखमींपैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्यानं मृतांचा आकडा वाढू शकतो, अशी माहिती देखील अधिकाऱ्यांनी दिली आहे.